महसूल विभागामार्फत राज्यात दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह साजरा होत असून याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी राळेगाव तालुक्यात पांदन शिवरस्त्याची मोजणी करून अतिक्रमण मुक्त करणे व रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे हा उपक्रम मोठ्या उत्साहात पूर्ण करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी शेती उपयोगी अवजारे, साहित्य व शेतमालाची ने आण करण्यासाठी पांदन शिवरस्ते अतिशय महत्त्वाचे असल्याचे सदरचे रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची शासनाची भूमिका आहे. यासाठी दिनांक तीन ऑगस्ट रोजी राळेगाव तालुक्यातील राळेगाव ते चिकना, राळेगाव ते वहार, गुजरी, मेघापूर, आंजी आणि खडकी सू ते निधा असे पाच अतिक्रमित रस्ते मोहीम स्वरूपात शासकीय मोजणी करून अतिक्रमण मुक्त करण्यात आले. महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग व पोलीस विभाग यांनी अतिक्रमण निष्कासन करण्यासाठी एकत्रित कारवाई केली. तसेच पांदन रस्ता खुला होणे हे सर्वच शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर असून अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढण्यासाठी समुपदेशन देखील करण्यात आले. राज्याच्या वृक्षाच्छादन वाढ दिवसासाठी राज्य शासनाच्या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत राज्यात दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम लोकचळवळ म्हणून राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने राळेगाव तालुक्यात सामाजिक वनीकरण विभागाकडून सीताफळ व कडुनिंब, चिंच, पिंपळ, बेल इत्यादी प्रकारचे वृक्ष प्राप्त घेऊन तालुक्यातील राळेगाव ते चिकना, राळेगाव ते वहा, गुजरी ते मेघापूर, आंजी, खडसी ते निधा, टाकळी ते चिंचोरी, उंदिरी ते वानोजा, जागजई ते दापोरी असे एकूण एकवीस पांदन रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्यात आली. वृक्षारोपण करण्यासाठी राळेगावचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार अमित भोईटे, पोलीस निरीक्षक शीतल मालते, उप अधीक्षक भूमी अभिलेख भारत गवई, सर्व नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, ग्रामसेवक यांनी शेत स्थानिक शेतकरी, लोकप्रतिनिधी यांच्या मदतीने श्रमदानातून वृक्षारोपण असा अभिक्रम उपक्रम पार पडला.